AWAZ कसमादेचा.
मालेगावात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 13 वर्षीय मतिमंद बालिकेवर 55 वर्षीय इस्माकडून अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक बाब समोर आली असून या घटनेने मालेगाव हादरून गेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीपक धनराज छाजेड, वय 55, राहणार मालेगाव या संशयित आरोपीने पीडित बालिकेवर फूस लावून त्याच्या स्कूटीवर बसवून एका पडीत आणि एकांत जागी नेले. तेथे त्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पीडितेच्या कुटुंबियांनी तातडीने पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ पोस्को कायद्याअंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवत संशयित आरोपीला ताबडतोब अटक करण्यात आली असून आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने आरोपीची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. नुकताच मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची भीषण घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडल्यामुळे जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. डोंगराळी प्रकरणातील आरोपीवर फाशीची मागणी अद्याप तीव्रतेने सुरू असतानाच ही नवी घटना घडल्याने नागरिकांचा संताप अधिक वाढला आहे. अल्पवयीन बालिकांवरील वाढत्या अत्याचारांच्या घटनांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन कठोर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी शहरातील नागरिक, सामाजिक संघटना आणि महिला संघटनांकडून सातत्याने होत आहे. सतत उघडकीस येणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमुळे शहरातील महिलांच्या आणि बालकांच्या सुरक्षेबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशा घृणास्पद कृत्यांना आळा बसावा यासाठी शासनाने कठोर कायदेशीर उपाययोजना, जलदगती कोर्टातून सुनावणी आणि दोषींना कठोर शिक्षा देण्याची गरज असल्याचे नागरिकांचे मत आहे.